दोन दिवसांवर शिवजयंती साजरी होणार आहे. त्याचबरोबर आता पंचवटीचे शिवजन्मोत्सवचे पदाधिकारी माझ्या समोर आहेत. पंचवटीकरांच्यामुळे खरं तर या ठिकाणी दरवर्षी शिवजयंती ही लक्ष वेधून ठरणारी असते. त्यामुळे आता ही कशी तयारी असणार आहे आणि कसं नियोजन असणार आहे याबाबत आपण सविस्तर आता काही पदाधिकारी आहेत अ, पंचवटी शिव महोत्सव शिवजन्मोत्सव समितीचे. काय सांगाल राजा भाऊ, दरवर्षी तुमचा कार्यक्रम हा लक्षवेधी ठरणारा असतो. या वर्षी देखील तुमची पंचवटी शिव जन्मोत्सव पदी निवड झालेली आहे. दोन दिवसावर शिवजयंती येते, कशा पद्धतीने नियोजन आहे, काय यावेळेस लक्ष वे- वेधून ठरणार आहे?
जय शिवराय, हर हर महादेव. अतिशय मोठ्या उत्साहामध्ये पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने या नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जो कार्यक्रम आहे भूताना भविष्य असा कार्यक्रम या शिवतीर्थावरती पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीने आपण दरवर्षी राबवण्यात येत आहे. समितीचं हे नववं वर्ष आहे आणि या समितीमध्ये म्हणजे अतिशय भव्य दिव्य असे कार्यक्रम झालेले आहे. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड मध्ये या समितीची लिम्का बुक ऑफ वर्ल्ड मध्ये दखल घेऊन समितीचं नाव हे तिथपर्यंत गेलं आहे. आणि या वर्षीचा देखावा लाईट साऊंड अतिशय चांगल्या पद्धतीचे साऊंड सिस्टीम, लाइटिंग व फटाक्यांची आतषबाजी अतिशय मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. आणि अजून अठरा तारखेला संध्याकाळी छत्रपती शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम आहे आणि एकोणीस तारखेला सकाळी रक्तदान शिबिर आहे. दहा तारखेला छत्रपती शिवरायांना ढोल पथकाच्या माध्यमातून आपण मानवन मानवंदना देण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी सात वाजता गंगा आरतीचा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी गंगा आरती झाल्यानंतर शिव आरतीचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी जे काही सांस्कृतिक कार्यक्रम व फटाक्यांची आतषबाजी अशी भव्य दिव्य होणार आहे. तरी सर्व नाशिककरांनी व सर्व पंचवटीकरांनी या कार्यक्रमासाठी पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या ठिकाणी शिवतीर्थ या ठिकाणी पंचवटीमध्ये लाखोच्या संख्येने हजर राहा, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल थोडक्यात आपण?
जय शिवराय मित्रांनो, आपल्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मदिवस हा आपण मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहे. तर अठरा तारखेला आपल्या सर्व मान्यवर माननीय राहुल भाऊ ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप आणि आता जे नवनिर्वाचित जे, जे नगरसेवक निवडून आलेले आहेत हे सर्व मान्यवर इथं उपस्थित राहून अठरा तारखेला जसं की आता राजाभाऊनी जी अ, माहिती सांगितली त्याप्रमा त्याप्रमाणे आपण सर्व शिवप्रेमी त्या गोष्टीची काळजी करून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस हा मोठ्या उ- उत्साहाने साजरा करणार आहात. तरी पण इथल्या सर्व मान्यवर आणि सर्व नागरिकांना आमची पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विनंती की सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाची आपण सर्वांनी येऊन सर्वांनी इथं हजेरी लावावी हीच विनंती.
बरं, काय सांगाल? आपल्यावर देखील अध्यक्ष आहेत, काय सांगाल? शिवजयंती दोन दिवसांवर येते, कुठपर्यंत तयारी आलेली आहे? शिवजयंतीमध्ये प्रत्येक जण लक्षवेधी ठरणारा हा देखावा असतो, यंदा आपण देखील काय वेगळ्या या ठिकाणी देखावा जयंती निमित्ताने सादर करणार?
यावेळेस आपण सर्व पंचवटी शा पंचवटीतल्या सर्व शाळा आणि सगळे शाळेले विद्यार्थी त्यांना आपण चित्रकनद्वारे शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल, जे महाराजांचे मावळे होते त्यांनी काय बलिदान दिले, सगळ्या या गोष्टी आपण चित्रकनद्वारे, स्क्रीनद्वारे आणि बॅनरद्वारे त्यांना सगळ्यांना पुस्तक हे करून आपण दाखवणार आहे यावेळेस सर्व.
आता आपण अ, शिवजन्मोत्सव समितीचे पंचवटीचे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे. खरं तर दोन दिवसांवर शिवजयंती येते आणि हा जो देखावा असणार, अ, जे चित्रीकरण हे देखील लक्षवेधी ठरणार आहे. marathi news world प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.